नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी चैतन्य चिंतामण कदम, Maharashtra kushti या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंती उत्सव निमित्त संगमनेर येथे भव्य कुस्ती निकाली मैदान आयोजले आहे. सोमवार दिनांक 23/9/2024 रोजी जाणता राजा मैदान संगमनेर येथे भव्य कुस्तीचे मैदान आयोजले आहे. तरी सर्व कुस्तीप्रेमी कुस्ती शौकीनांनी या मैदानासाठी उपस्थित राहावे. 12 ते 2 या वेळेत पैलवान मनोज भाऊ चव्हाण मित्रपरिवारासह भव्य मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्टँड ते जाणता राजा मैदान अशी एक भव्य रॅली होणार आहे. तर या रॅलीसाठी सर्व मित्रपरिवारांनी उपस्थित राहावे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जयंती उत्सव समिती संगमनेर व जय मल्हार क्रांती संघटना संगमनेर यांच्या आयोजित ही कुस्तीचे भव्य मैदान आयोजले आहेत. पैलवान मनोज भाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पडणार आहे. तर सर्वांनी या मैदानासाठी उपस्थित राहावे. ठीक आहे.
मैदानात होणाऱ्या पोस्टरवरील कुस्त्या पुढीलप्रमाणे. नंबर 1ला होणारी लढत महान भारत केसरी पैलवान माऊली जमदाडे गंगावेस talim कोल्हापूर विरुद्ध मुंबई महापौर केसरी पैलवान Bharat मदने बारामती. नंबर 2ला होणारी कुस्ती पैलवान मनोज फुले साई संकुल कुस्ती केंद्र राजूर विरुद्ध पैलवान अनिल लोणारी शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर. नंबर 3ला होणारी लढत पैलवान धर्मा शिंदे नाशिक विरुद्ध पैलवान अनिल कोकणे इगतपुरी. नंबर 4ला होणारी कुस्ती पैलवान रामा वने साई कुस्ती केंद्र राजूर विरुद्ध पैलवान सागर चौगुले गंगावेस talim कोल्हापूर. नंबर 5ला होणारी कुस्ती पैलवान शुभम लांडगे संगमनेर विरुद्ध पैलवान रोशन मोहिते नाशिक. नंबर 6ला होणारी कुस्ती पैलवान गणेश बेनके अकोले विरुद्ध पैलवान अविनाश मुळूक पारनेर. नंबर 7ला होणारी कुस्ती पैलवान कुमार देशमाने गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी विरुद्ध पैलवान संकेत जाधव साई कुस्ती केंद्र राजूर. नंबर 8ला होणारी कुस्ती पैलवान प्रवीण गिरे अकोले विरुद्ध पैलवान तुषार भगत इगतपुरी.
या भव्य निकाली कुस्ती मैदानात 100 रुपयापासून तर 10,000 रुपयापर्यंत मैदानी कुस्त्या जोडली जातील, याची सर्व पैलवानांनी नोंद घ्यायची आहे.
जय मल्हार. सर्व कुस्तीप्रेमी आणि पैलवानांनी या मैदानासाठी उपस्थित राहावे.
ओके.